वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये टीम इंडियाकडून सर्वाधिक आंतरराष्ट्रीय शतकं झळकवण्याच्या बाबतीत एक सव्वीस वर्षांचा फलंदाज टॉपवर आहे. या खेळाडूने कॅलेंडर इयरमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यापेक्षा दुप्पट शतकं झळकावली आहेत. वर्ष दोन हजार पंचवीस भारतीय क्रिकेटसाठी खूप खास आहे. याच वर्षी टीम इंडियाने दोन मोठे खिताब जिंकले. वन डे फॉर्मेटमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी आणि टी ट्वेंटी फॉर्मेटमध्ये आशिया कप ट्रॉफी जिंकला. या कॅलेंडर वर्षात टीम इंडियाचा स्टार फलंदाज शुभमन गिलने कमालीच प्रदर्शन केलं. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये टेस्ट, वन डे आणि टी ट्वेंटीमध्ये भारताकडून सर्वाधिक शतक झळकवली. गिलने रोहित, विराटपेक्षा अधिक संपूर्ण वर्षभरात सात शतकं ठोकली, जे कुठल्याही अन्य भारतीय फलंदाजांपेक्षा जास्त आहेत. टेस्टमध्ये त्याने सर्वाधिक पाच शतकीय इनिंग खेळल्या, तसेच वनडेमध्ये दोन शतकं झळकावलीत. त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही भारतीय फलंदाज या वर्षभरात पाच शतकं झळकवू शकला नाही. तुम्हाला कसं वाटलं शुभमन गिलचे दोन हजार पंचवीसचे धमाकेदार प्रदर्शन, ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.